माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत एक वर्षभराच्या काळामध्ये काही इमारती आमचं बांधकाम आणि परवाना विभाग आहे त्याच्या परवानगी शिवाय बांधकाम केल्याचं निदर्शनास मला लक्षात आलं होतं बाबतीत काही महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ते जे काही जे इंजिनियर्स आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत त्यांना हाताचे धरून बोगस सह्याच्या आधारे इमारतींची बांधकाम केल्याचं दिसून आलेलं आहे तर या संदर्भात यांची प्राथमिक छानही आम्ही केलेली आहे आणि आपला जो एम आर टी कायदा आहे त्याच्या अनुषंगानं त्याचा कलम त्रेपन्न आहे त्याच्या अनुसार जर कुठलीही इमारत असेल किंवा कुठलंही बांधकाम असेल जे नियमनुसार झालेले नसेल तर त्याला आपण एक नोटीस देतो आणि ते दिवसाच्या इमारतींचं बोलण सादर करण्याच्या त्यांना संधी देतो जर समजा ते जे बांधकाम आहे ते जर समजा नियमानुसार शास्त्री लावून रेग्युलराईज करता येत असेल असेल तर आपण जातं आणि जर समजा ते जाऊ शकत नसेल ते बांधकाम असेल तर त्याला इथे सेक्शन आहेत आपल्या मराठीमध्ये त्यानुसार त्याची शास्ती आणि त्याला जे काही त्या पाडकाम करण्याचे आपण आदेश देत असतो यानुसार जे आपल्या नो प्रॉपर्टी आमच्या लक्षात आलेले आहेत तर त्याच्यासाठी जी लिगल प्रक्रिया आहे आम्ही सुरू केलेली आहे आणि ती पुढील जी आता सेक्शन जे पंचायती नोटीस आहे ते सर्वांना इश्यू करत आहोत आणि साधारण त्यातल्या जवळजवळ अठ्ठावीस ते एकोणतीस प्रॉपर्टी अशा आहेत असं ते प्राथमिकदृष्ट्या असं दिसून येते की त्या त्यांचं जे किमान जे साईड मार्जिन असेल फ्रंट मार्जिन असेल रिअर मार्जिन असेल किंवा त्यांना जे अलाउड असलेले एफ एस आहे त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात जास्त बांधकाम केलेलं दिसून येते त्यामुळे त्या प्राथमिकदृष्ट्या त्यांना परंतु सर्वांना तीस दिवसाची संधी दिली जाईल आणि त्यानंतर त्यांचा आलेलं रिस्पॉन्स आणि त्यांचा आलेले रिप्लाय याच्या आधारे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका